नायगाव पूर्व येथील ज्वेलर्समध्ये चोरी करणाऱ्या महिला आरोपीत हिस अटक करून गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यास नायगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. नायगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सात चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास देवी इलेक्ट्रॉनिक्स, यशवंत अपार्टमेंट बिल्डिंगमधील शॉप नंबर चार व पाच मध्ये अरिहंत ज्वेलर्स, चंद्रपाडा, नायगाव पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथून फिर्यादी यांचे अरिहंत नावाचे ज्वेलरचे दुकान, ह्या दुकानामध्ये एक वृद्ध महिला, वय अंदाजे साठ ते सत्तर वर्ष, नाव व पत्ता माहीत नाही, ही दुकानातील एकूण पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या ह्या फिर्यादी यांच्या संमतीशिवाय स्वतःच्या फायद्याकरिता दुकानातून चोरी करून नेल्याबाबत नायगाव पोलीस ठाणे गुन्हा नोंद क्रमांक एक नऊ सहा दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ प्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे वेगवेगळे पथके बनवून सदर अनोळखी महिला हिचा शोध घेण्याकरता सदर घटनास्थळ व घटनास्थळाच्या आजूबाजूला तसेच नायगाव रेल्वे स्टेशन, अंधेरी रेल्वे स्टेशन तसेच आरोपित ह्या राहत असलेल्या परिसरातील साधारण नव्वद ते शंभर सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे वर्सावा, अंधेरी पश्चिम, मुंबई या परिसरातून संशयित महिला नामे सुमित्रा अशोक वाघमारे, वय अठ्ठावन्न वर्ष, व्यवसाय मच्छी विक्री, राहणार रोहिदास नगर, अंबुजवाडी, मालवणी आठ, मालाड पूर्व, मुंबई ही ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपूर्ण चौकशी केली असता तिने सदर गुन्ह्याची कबुली दिली असून सदर महिला आरोपी हीस या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्यामध्ये गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आले असून सदर महिला आरोपी हिच्यावर खालील पोलीस ठाण्यात अभिलेखावर गुन्हा दाखल आहे. एक, कळवा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर तीन एक दोन हजार सोळा, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ चार दोन शून्य प्रमाणे. वरील कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ दोन, वसई, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वसई विभाग, नायगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रमेश भामे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग श्री सागर टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, रोशन देवरे, पोलीस अंमलदार सचिन मोहिते, सचिन खताळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, महिला सुरक्षा महाराष्ट्र सुरक्षा बळ सिद्धेश्वर क्षीरसागर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.